अदिश ट्रेडर्स, विक्रम TMTचे अधिकृत वितरक. प्रथमच आम्ही घेऊन आलोय विक्रम TMT FE 550+ आता संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. गुणवत्तेमध्ये कोणतीही तडजोड नाही. आमचे इथं TMT FE 550+ square, round, bright bars, flats, Torkari TMT, 6 mm TMT आणि माइल्ड स्टील फ्लॅट्स सर्व साईजमध्ये उपलब्ध. विक्रम TMTच्या डीलरशिपसाठी आणि घाऊक माल खरेदीसाठी आजच अदिश ट्रेडर्सला भेट द्या. आमचा पत्ता: अदिश ट्रेडर्स, मालवण कसाल रोड, रानबांबोळी. संपर्क 7588014545 आणि 9404754545. येत्या 23 एप्रिलला होणाऱ्या हनुमान जयंतीनिमित्त वेंगुर्ल्यातील मारुती स्टॉप इथं असलेल्या हनुमान मंदिरात आजपासून निरनिराळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. दरम्यानच्या काळात 19 एप्रिल ते 23 एप्रिलपर्यंत प्रसिद्ध दशावतार मंडळाचे नाट्यप्रयोग सादर करण्यात येणार आहेत. उत्सव काळात श्रींची विविध रूपातील पूजा देखील बांधण्यात येणार आहे. हनुमान जयंतीच्या निमित्तानं मंदिराला तसंच रस्त्याच्या दुतर्फा अतिशय सुंदर आणि आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तसेच पंचमुखी हनुमानाची अतिशय सुंदर अशी प्रतिकृतीही तयार करण्यात आली आहे. ही विद्युत रोषणाई आणि पंचमुखी हनुमानाची प्रतिकृती अतिशय लक्षवेधी ठरत असून श्री हनुमानाच्या या मूर्तीमुळं मंदिराच्या सजावटीमध्ये अधिकच भर पडते आणि भक्तिमय वातावरण जास्त रम्य होत आहे.